अहमदपूर तालुक्यातील येलदरी शेत शिवारातील खून प्रकरणातील आरोपीला किनगाव पोलिसांनी ताब्यात घेतलंय. येलदरवाडी येथील रुकेश उर्फ गोटू गीते याचा दगडानं ठेचून खून करण्यात आला होता. येलदरी शेत शिवारातील येलदरी ते अंधोरी जाणाऱ्या रोडच्या कडेला शेतातील ओढ्यात तेरा वर्षीय मुलाचा खून करून आरोपी फरार झाला होता. या घटनेतील आरोपी योगेश केंद्रे याला नेरळ मुंबई येथून किनगाव पोलिसांनी ताब्यात घेतलं. तर मयत रुकेश उर्फ गोटू गीते याने आरोपी योगेश केंद्रे याला बोबड्या भाषेत शिवी दिली होती आणि याचा राग धरून आरोपीने त्याच्या डोक्यात दगड मारला. तर दगड मारलेला कोणाला तरी तो सांगेन म्हणून आणि गुन्हा दाखल होईल या भीतीने मयत रुकेश उर्फ गोटू गीते याला शेतातील चारी बाजूने झाडे झुडपे असलेल्या ओढ्यात नेऊन त्याच्या डोक्यावर आणि तोंडावर दगडानं मारून त्याला जीवेठार मारलं होतं. तसेच फरार आरोपी योगेश केंद्रे याने गावातील एका दुकानातून दोनशे ऐंशी रुपये चोरून गंगाखेडपर्यंत तो गेला होता आणि विना तिकीट प्रवास करत तो रेल्वेने नेरळ मुंबई येथे पोहोचला. तर गोपनीय माहितीच्या आधारे किनगाव पोलिसांनी तपासचक्र फिरवत आरोपीला बेड्या ठोकल्यात. तसेच आरोपीने गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे, असं सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे यांनी सांगितलं. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे, पोलीस स्टेशन किनगाव. दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस रोजी येलदरवाडी येथील ज्ञानोबा रंगनाथ गीते यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन किनगाव येथे गुरण एकशे सत्याहत्तर ऑब्लिक चोवीस कलम तीनशे दोन भादवी अन्वये नोंद होता. सदर गुन्ह्यामध्ये तक्रारदार यांचा नातू रुकेश उर्फ गोटू तुकाराम गीते वय तेरा वर्षे याचा त्यांच्याच गावातील योगेश तुकाराम केंद्रे नावाच्या व्यक्तीने खून केल्याबाबतची ही तक्रार होती. सदर गुन्हा नोंद झाल्या गुन्हा केल्यापासून सदर गुन्ह्यातील आरोपी हा फरार होता. त्याचा आम्ही आमची जी पोलीस टीम आहेत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गोखरे, पोलीस उपनिरीक्षक तोटेवाड, त्यानंतर सुनील श्रीरामे पोलीस कॉन्स्टेबल यांनी सर्वांनी मिळून गोपनीय माहितीगार त्याचबरोबर आरोपीचे नातेवाईक यांच्याकडे पूर्णपणे आरोपीची माहिती काढून सदरचा आरोपी हा नेरळ मुंबई या ठिकाणी असल्याची माहिती मिळाल्याने तेथील पोलीस स्टेशनला आम्ही सदरची माहिती करून आरोपीबाबत लोकेशन दिले असता आरोपी त्या ठिकाणी मिळून आलेला आहे आणि लागलीच आमची टीम नेरळ येथे पाठवून सदर गुन्ह्यातील आरोपी योगेश तुकाराम केंद्रे याला ताब्यात घेऊन या ठिकाणी आणलेला आहे. आणि आरोपीकडे चौकशी केली असता आरोपीने सदरचा गुन्हा हा रुकेश उर्फ गोटू याने एक शिवी दिलेली होती. तो जरा मूक मुका होता आणि बोलण्यात अडकत होता. एक त्यांनी मुक्या भाषेमध्ये त्याला जे बोलतात त्या भाषेमध्ये शिवी दिल्याचा राग त्यांनी मनात धरून डोक्यात अगोदर दगड मारला आणि दगड मारलेला हा ते कुणाला तरी सांगन आणि त्याच्यावर गुन्हा दाखल होऊन या भीतीने त्याला गावाशेजारी असल्या वड्यात नेऊन दगडाने ठेचून त्याचा खून केला आणि त्यानंतर गावातील एका दुकानातून दोनशे ऐंशी रुपये चोरून त्या रकमेच्या आधारे तो गंगाखेडपर्यंत गेला होता आणि तिथून नंतर तो विदाऊट तिकीट रेल्वेनं नेरळ मुंबई या ठिकाणी पोहोचला होता. आता आरोपीला अटक केली असून त्याच्या पोलीस कस्टडी पुढील तपास चालू आहे.